आता घरातलं सगळं आवरलेलं आहे. एकतर मला बोलायला येत नाही, तरी पण मी व्हिडिओ करायला लागले. हो का, छोकलीच्या बापानं काय काय राडा घातलाय. कोंबडीचं पाय, किचन वाटा सगळं धुतलेलं आहे बघा, पण उगं घाण करायचं आहे म्हणून घरी आले का असला ताप असतो या. चपात्याचं टोपलं इकडं ठेवलंय. चपात्या त्या दोन चारच आहे त्या. अगं, हे तर खेकडं आणि ह्या खेकड्याला लागतं मुंग्या. त्याच्यावर काय झाकलेलं नाही ना काय नाही, मुंग्या लगेच लागतात. हे तर कावीनं तर सगळं आवरलंय. गॅस खाली घेऊन पाणी ठेवलंय तापायला. हे शेंड्याला नेमकं जिबीच्या लागलं का नाही, असा टच जर झालं ना, अशा आग उठले तर लेकरांना हो का खेळण्याचा राडा. छोकली तिथं हातरून टाकून.
काय म्हणते रे?
काय करताय तुम्ही?
भाजी करतोय.
कशाची नेमकी भाजी करताय?
दगड कुठे दगड? दगड बिगड.
तुम्ही काय करत जा, पावशेर चिकन मटन असं.
अरे मग पावशेर आणलं, हे काय बघ की.
आणि ही काय आहे?
आज ते सकाळी पावशेर आणलं ना, आता पावशेर.
आणि ही काय आहे?
ती कोथिंबीर आहे.
कोथिंबीर आहे.
ती खेकडं तुला आणल्यात.
मी सांगितलं होतं आणायला. एक तर मला तोंड नाही खायला. हे असं घरात काय बी पैशाचा नुसता नाश करायचा, कसं काय बी आणायचं, ठेवायचं आणि तिसरंच काय तर करायचं.
अगं तुला अरे तुला तुला आवडतं का नाही खेकडं? खेकडं कोणा आवडतात?
अहो पण तब्येत बघा ना, आल्याला विचारा ना, तो आजारी आहे का, तुझं दुखतंय का काय.
हा, मग तुला आवडतात म्हणून आणल्यात.
ते आणलंय, ती तिकडे शिजवून ठेवलंय, आता हे इकडं.
आता हे खेकडे तुला आणल्यात.
तर मिरच्या तोडत बसलं लेकरं कोणीकडे तिसरीकडे. छोकरीचा बाप चांगला असला का ना, जे असन ते खातं. दारू प्यायल्यावर असं येड्यावानी करतं बघा. काय बी उगं जनावरावाने असं, म्हणजे चांगलं थोडंच खावं पण चांगलं खावं, असलं येड नाही. तर घरात तेवढा राडा झाला, बाहेर इकडं हातरुणं टाकल्या त्या. नुसतं पैशासारखं पैसे द्यायचं.
काहीतरी आणायचं, शिजवायचं, फेकायचं, दारू प्यायचं, भांडण करायचं. आणि आता बघा ते दारू पिऊन आले ना, पक्का आमचं दोघाचं भांडण होणार. ते काय माझं ऐकणार नाही. आठवड्यातून एकदा येतं, दोनदा येतं ना, आल्यावर नुसतं का ते दारू, मला दारू प्यायलाच आवडत नाही. मग असं काय माणसांना असं वाटतं की दारू प्यायतंय ना तू कशाला नादाला लागते. मला वाटतं दारू प्यायल्यावर माणसाचा जीव जातो, ते मरून गेल्यावर आम्हाला कोण आहे काय, असं बरंच विचार. मग ह्या अशानं मग पोती ओळखतात. इकडं लेकरं ऐकत नाही, इकडं नवरा ऐकत नाही, मग काय करू मग राहून, असं होतंय मला. मग ते आलं ना पिऊन, काय करायचं ते करू दे. मी जाते आता जेऊरला. हां, केवढ्याला घर आहे हा. हे तर आणि इकडून इकडून टाळाला आतमध्ये हाय दाखवलं असता, पण नग एवढ्या लांबचं तुम्हाला दिसायचं बी नाही. असं वाटतं पोटात आग पडल्याने वाटतं काय तर गार खाऊ, काय तर गार खाऊ असं वाटतंय. आणि असं पाणी सुटतंय, असं वाटतंय एवढा जिबीचा शेंडा तोडूनच टाका, असं जिबीचं पण साईडचं साईडचं तोडावून टाकाव, एवढं लसलस करतंय. पाणी जर असं ओतलं ना तर पाणी पण असं आग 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 उठत उठत जाते. आता उन्हाचा कार आहे आज, काय आबाळ हे काय नाही, ऊन आहे मरणाचं. छोकली गेली होती आज शनिवारचं शाळेत, काय बी गेली नाही. सन्याचा डोळा आल्या तर वाटतं, त्याचा डोळा लाल झाला म्हणून त्याला मीच पाठवलं ना शाळेत. तर ननन बुंगे राहिले घरी. शाळेत जायचं म्हणलं की काय तर कारण सांगतात, आणि घरी असले की घरात बसत नाही, ते असे बोंबलत हिंडतात. मग ते वाटतं शाळेत पाठवलेलं लय बरं आहे. छोकल्या चल की.
नुसतं कुत्र्यावाने उन्हात आणायचा हिंडा.
दुकानला गेली.
छोकलीच्या बाबाला लेकरं पळत ही येते तेव्हा का नेमकी दारात गाडी लावली. उरक की ये जाऊ म्हणलीस ना.
चल की मग.
झालं का?
मला काय आवरायचं?
नाही आवरायचं काय?
मी बी तुझीच पोरगी आहे.
आणि जा मला गळ्यात घालायला काय तर.
कुठं आहे तुझं?
बघ त्या ह्याच्यात असं काय नाही ठेवला बघ पसारा लय मोठा काढून. ज्या गोष्टी नको वाटतात ना त्याच गोष्टी घडल्या ना मग मला लय सनेरात होतो. आणि माझं का नाही, माझं डोकं का नाही लय पुढचा विचार करतं, लय पुढचा.
अगं बारके दारू पिऊन जाते काय?
लागलं घेणं
मला नाही माहित. नाण्या आणि संध्या जाते दारूच्या अड्ड्यावर, मग पुरी म्हणतात त्याला दारू प्यायला गेले दारू.
ह्यांना बोर्डिंगला टाकू वाटायलंय मला, पण बोर्डिंगला छोकली राहत नाही. सन्याचे मॅडम सन्याला बोर्डिंगला टाकून देत नाही. नग म्हणते टाकायला, बोर्डिंगला नका टाकू. आणि सन्या पण राहायचा नाही एकटा, छोकली राहत नाही. कारण तिला बोर्डिंगला टाकाव आणि बोर्डिंगला तिथं काय शिकवायचं?
कुठे ठेवले?
100 बोर्डिंग तर झालं माझ्या लेकरांना. कसं ह्यांचं भविष्य करावं आणि कसं काय करावं? आणि चांगल्या बोर्डिंगमध्ये टाकायचं म्हणजे चांगलं पैसे द्यावं लागतात. चांगलं पैसे आणायचं कुठून? आई बापा व्यवस्थित असले तर लेकरांना वळण लागतं. आई बापा चांगले नसल्यावर लेकरांना काय वळण लागत नाही. आई गाय आई सारखी रोगावाने पडलेली, बाप दारूच्या नशेत, काय ते लेकरांना कुणाचं ऐकायचं? आणि बाहेरच्यांना सांगितलं कोण कुणाचं ऐकाय मोकळे का? म्हणतात आमच्या आईबापा आम्हाला बोलत नाही, तुम्ही कोण सांगणार? अशा बी गोष्टी होतात. तर चला मी चालले छकुलीत, मी चाललो जेऊरला. काहीतरी असं थंड पिऊ वाटतं. तिला म्हणलं जा डेअरीवरनं काहीतरी आण जा, तर ते म्हणले काय पार्सल काय देत नाहीत मग मी तिथंच प्यायला लागतं. मग म्हणलं जेऊरला जावं, थोडं भाजीला बी आणावं आणि एखादं इंजेक्शन बी घ्यावं. जा म्हणलं. आणि ते तिकडल्या गोळ्या दाखवलेल्या इकडल्या डॉक्टरला दाखवा. आणखी बघ ना कपाटात हे कुठं तर मला गळ्यात घालाय काहीतरी. काय कुत्रं बसन ह्याच्यावर येऊन कशाला इथं टाकलंय? गाडीवर जायचं,
मग कसं जायचं?
पेट्रोल आहे का गाडीत?
टाक.
घे मग गाडी खाली. येईन का तुला गाडी खाली घ्या?
किती?
घे उलटी गाडी पलीकडे.
आता गाडीवर जाणार आम्ही जेऊरला.
लय बोलू नको.
चला जाते जेऊरला, भाजीला आणते, एखादं इंजेक्शन घेतोय. लय मला कसं तर झालंय, रोग लागला म्हणे दुखत तर काय नाही बघा. का झपाटलं बिपाटलं भूतानं कुणाशी.